नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शिक्षण विभागाने घेतला हा मोठा निर्णय दिनांक 10 जून 2024 म्हणजे आजच. दिनांक 10 जून 2024 रोजी शिक्षण विभागाने घेतला मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 10 जून 2024 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय व आताच्या घडीचे मोठे अपडेट. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट प्राप्त करून घेण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून आपल्या सहकारी मित्रांना हा शासन निर्णय अवश्य शेअर करा, कारण हा अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर पाहूया स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग मुंबई 32 यांनी दिनांक 10 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला असून या शासन निर्णयाचे शीर्षक पुढील प्रमाणे आहे. एक राज्य एक गणवेश ही योजना ची अंमलबजावणी या संदर्भामध्ये हे स्पष्टीकरण आहे. एक राज्य एक गणवेश योजनेची अंमलबजावणी या संदर्भाने योग्य कार्यवाहीस्तव शासन निर्णय निर्गमित. या शासन निर्णयात एकूण संदर्भ वापरले असून 6 संदर्भच्या आधारे हा शासन निर्णयाची प्रस्तावना करून शासनाच्या विचाराधीन असल्याची बाब म्हणजे संपूर्ण राज्यातील अनुदानित अथवा अंशतः अनुदानित शासकीय मान्यता प्राप्त शाळेतील विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण राज्यात एकच गणवेश असावा याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार शासनाने आता एक राज्य एक गणवेश या योजनेची अंमलबजावणीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. या शासन निर्णयानुसार इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलींसाठी नियमित वापरण्यासाठी गणवेश आकाशी रंगाचा बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिंको फ्रॉक एक नग देण्यात येणार. त्याचबरोबर या मुलींना स्काउट गाईडसाठी गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक शासनाने मान्य केला आहे. 2 इयत्ता पाचवी मुलीसाठी नियमित वापरासाठी आकाशी रंगाचा शर्ट, गडद निळ्या रंगाचा स्कर्ट आणि स्काउट गाईडसाठी गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. त्याचप्रमाणे 3 अ मध्ये इयत्ता 6वी ते 8वीच्या मुलींसाठी नियमित वापरासाठी आकाशी निळ्या रंगाचा कमीज, निळ्या गडद रंगाचा सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी आणि स्काउट गाईडसाठी गडद रंगाची आकाशी निळ्या रंगाची कमीज, गडद निळ्या रंगाचा सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी. ब इयत्ता पहिली ते 8वी इयत्तेसाठी उर्दू माध्यमाच्या मुलींकरता नियमित वापरासाठी आकाशी निळ्या रंगाचा कमीज व निळ्या रंगाची सलवार, गडद निळ्या रंगाची ओढणी. स्काउट गाईड गडद निळ्या रंगाचे कमीज व गडद निळ्या रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी. 4 इयत्ता पहिली ते 7वी चे सर्व मुले यांच्यासाठी नियमित वापरासाठी आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट आणि स्काउट गाईड साठी स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट, गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. त्याचबरोबर इयत्ता 5वीच्या मुलांसाठी नियमित वापरासाठी आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची पॅन्ट आणि स्काउट गाईड साठी स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाचा फुल पॅन्ट. अशा प्रकारे शासन निर्णयानुसार मोफत गणवेश योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना स्काउट गाईड व नियमित वापरासाठी गणवेश देण्यात येणार असल्याचे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी या दिवशी नियमित गणवेश धारण करणे आवश्यक राहील. तसेच स्काउट व गाईड या विषयाचा गणवेश गुरुवार, मंगळवार, गुरुवार व शनिवारी या 3 दिवशी विद्यार्थ्यांना सदर गणवेश परिधान करावा लागेल व स्काउट गाईड विषयाचा गणवेश असल्याच्या दिवशी मंगळवार, गुरुवार व शनिवारी स्काउट गाईड या विषयाच्या तासिका ह्या ठेवण्यात येतील. तसेच गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाची शिलाई महिला विकास महामंडळामार्फत करण्यात येत आहे आणि शाळेत सुरू आहे. दिनांक 15 जून 2024 पासून सुरू होत आहे ही योजना. बचत गटामार्फत सध्या परिस्थितीत नियमित गणवेश शिलाई सुरू आहे. या योजने मात्र पात्र विद्यार्थ्यांची संख्या लक्षात घेता स्काउट आणि गाईड च्या मुलांना ज्यांनी भाग घेतला त्यांसाठी यासाठी गणवेश शाळा व्यवस्थापन समितीकडे देण्यात यावा व स्काउट गाईडचा गणवेश शिलाईसाठी प्रति 100 रुपये गणवेश व त्या अनुषंगाने खर्च 10 रुपये असे गणवेशासाठी 110 रुपये प्रति विद्यार्थी इतकी रक्कम संबंधित शाळा व्यवस्थापन समितीस महाराष्ट्र शासन शिक्षण परिषद मुंबई यांनी वर्ग करावी आणि सदर निधीतून हा खर्च शाळा व्यवस्थापन समिती मार्फत उपलब्ध करून देण्यात यावे असे स्पष्टीकरण करण्यात आले आहे. उपरोक्त निर्णयानुसार आवश्यक ती सर्व कार्यवाही प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या कार्यालयामार्फत करण्यात यावी. सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध लिंक उपलब्ध आहे आणि ही लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. शासन निर्णयाची लिंक आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. चला तर पुन्हा भेटूया नवनवीन अपडेटमध्ये उद्याच्या मुख्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. See you again next video. Don't worry about it. Best of luck for your future life, my friends. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.